ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आमच्या गावात परत देखील जाणार नाही. जोपर्यंत संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटील दादा आमचे मुंबईतून हटणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत.
आम्ही जरांगे पाटील सांगते तीच आमच्यासाठी दिशा असणार आहे. जरांगे पाटील घेतील तोच निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असणार आहे.
हे कुठपर्यंत चालणार असं? हे सरकार कुठपर्यंत आमचा खेळ करणार? कुठपर्यंत आमच्या पाटलाला उपोषण करायला लावणार? को कोपर्यंत आम्ही उपोषण करायचं आणि आमच्या मुलाबाळांनी कुठपर्यंत संघर्ष करायचा? आज
maratha आंदोलकांची आरक्षणाच्या मागणीसाठी जो लढा सुरू आहे त्याची ती संघर्ष भूमी म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या अंतरवाली सराटी आणि त्या मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलन स्थळावर आपण आज आलेलो आहोत. आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रातून लोक इथं दाखल होत आहेत मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी, आरक्षण मिळवण्यासाठी. आपण माझ्या मागं पाहू शकता तो हाच मंच ज्यावरून Manoj Jarange पाटलांनी maratha आरक्षणासाठीच्या लढ्याची हाक दिली होती आणि त्यांच्या हाकेला ओ देत महाराष्ट्रभरातली जनता, maratha आंदोलक या ठिकाणावर दाखल झाले आहेत. आज ते मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी, आंदोलन मिळवण्यासाठी आणि आंदोलन घेऊनच परत येण्याच्या संकल्पानं इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत हे maratha आंदोलक आहेत. काका, कुठून आलात?
आम्ही हदगाव तालुका, नांदेड जिल्हा, वाटेगाव.
काय काय मागणी असणार आहे?
आरक्षण.
तुम्ही मागेही दोनदा गेला होतात मुंबईला, काय तेव्हा नाराजी झाली?
हो. नाराज देतो म्हणून दिले नाही.
हम्म. मग आता काय संकल्प आहे तुमचा?
यावेळेस आश्वासन नाही, आरक्षण घेऊनच गावी गावी येणार.
हम्म हम्म. कुठून आलात, नाव सांगा ना.
आम्ही आलो नांदेड जिल्ह्यातून, कंधार तालुक्यातून, गाव गोगदरी आहे. तर आमची आमची मागणी अशी आहे, ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आमच्या गावात परत देखील जाणार नाही. जोपर्यंत संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटील दादा आमचे मुंबईतून हटणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. मुंबईत कोण आडवं येते ते पण आम्ही त्या त्या सामोरे त्यासाठी सामोरे जायला पण तयार आहोत आम्ही.
काल सांगितलंय की मुंबईत मुंबईत नाही तुम्ही खारघर किंवा मग आजोबा नवी मुंबईमध्ये आंदोलन करा असं न्यायालयाने निकाल दिलाय. न्यायालयाच्या निकालावर टिप्पणी करणं योग्यही नाही आहे. सरकारचंही ते मत आहे. जर सरकारची आडमुठी भूमिका असेल की तुम्ही तिथून न करता दुसरीकडून समजा दुसऱ्या ठिकाणी आरक्षण करा, आपलं हा आमरण उपोषण करा आझाद मैदानाशिवाय, जर न्यायालयानं परवानगी दिली तर जाऊलच, पण सरकारनं जर नाही म्हटलं तर त्यावेळेस maratha आंदोलकांचं काय म्हणणं असणार आहे?
आम आमचा निर्णय जो दादा निर्णय घेतील त्या त्या निर्णयाचे आम्ही सहमत आहोत. दादाने दादा ज्या ठिकाणी जातील मुंबईला, ज्या ठिकाणी अमर उपोषणाला बसतील त्या ठिकाणी आम्ही दादा समोर शंभर टक्के त्या ठिकाणी उपोषण करू. दादाच्या माघारी जाणार नाही.
मला ह्या प्रश्नावरच उत्तर तुम्हाला असं द्यायचंय जर एक जरांगे म्हणलं तर सरकारला घाम फुटतोय. आज कोटीनी जरांगे मुंबईत जाणार आहेत, मग कुणा कुणाला घाम फोडायचं आणि आम्हाला आरक्षण का नाही द्यायचं याचा प्रश्नाचं उत्तर सकाळ सकाळ तुम्ही आलाय आणि सकाळ सकाळ झोपेतून उठल्या उठल्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असोत, गृहमंत्र्यांनी असोत, या महाराष्ट्राच्या सर्व मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी यासाठी आमच्या मराठा समाजाला न्याय द्यावा आणि ही एकच मागणी आमच्या जरांगे पाटलांची आणि या जरांगे पाटलांसाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो. आम्ही जरांगे पाटील सांगते तीच आमच्यासाठी दिशा असणार आहे. जरांगे पाटील घेतील तोच निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असणार आहे.
अ, अशा प्रकारे जसा आंदोलकांनी विश्वास व्यक्त केला, एक संकल्प व्यक्त केला, पण आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा इथे अ, दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. अ, कुठून आल्यात आपण?
आम्ही अश- अ, पाटोदा तालुका, जिल्हा बीड.
बीडमधून आले.
हा.
काय संकल्प असणार आहे तुमचा?
आमचा संकल्प, आम्हाला जे आमचे हे येतं त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आम- आज अ, दोन वर्षाचा लढा आहे. आज जरांगे पाटील कुठल्या टोकापर्यंत गेलेत आणि हे कुठपर्यंत चालणार असं? हे सरकार कुठपर्यंत आमचा खेळ करणार? कुठपर्यंत आमच्या पाटलाला उपोषण करायला लावणार? को कोपर्यंत आम्ही उपोषण करायचं आणि आमच्या मुलाबाळांनी कुठपर्यंत संघर्ष करायचा? आज नोकरीत बघितलं आम्ही दोन दोन मार्क, मी स्वतः घरात बसलेली आहे, दोन मार्क कॅटेगरीनुसार कमी पडले.
कोणते पेपर दिले?
पोलीस भरती दोन हजार दहाची पोलीस भरती मी जॉईन केली. दोन हजार दहाच्या पोलीस भरतीला मी ओपन कॅटेगरीला दोन मार्कांनी रिवर्स आले. त्यावेळेस मला आरक्षण असतं तर आज मी कुठंतरी जॉबला राहिले असते, ना की असं शेतात मला काम करावं लागलं असतं. आज माझं बी ए शिक्षण होऊन मी या शेतात काम करते. मग कुठपर्यंत हा लढा करायचा आम्ही? आ- जे जे काय आमच्या मागण्या पाटलांनी ठेवल्यात त्या पाटला पा- मागण्यांची ह्या सरकारने अंमलबजावणी केल्याशिवाय ह्यांना आता सुट्टीच देणार नाहीत. आमच्या ह्या व- वृद्ध वयला महिला आज अं, पा- पाटा देऊन रात्रीपासून इथं येऊन बसल्यात. का बसल्यात? आमच्या पाटलामुळं. आज जर आमच्या पाटलाला काही झालं तर आम्ही ह्या ब- सरकारला मुठतोड जबाब उत- उच्चारण्यासाठी रस्त्यावर उतरूत.
तर अ, हा संकल्प व्यक्त करत या महिला या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. कुठेतरी जरांगे पाटलांच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत, आम्ही पाटील म्हणतील त्याप्रमाणे या आंदोलनात सहभागी होऊ, असा त्यांनी एक संकल्प व्यक्त केलाय. बोलताय तुम्ही? कोणी बोलणार आहे?
आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा. बोला.
बोलता?
बोला, अंमलबजावणी करा आमच्या मागण्याची, आम्हाला हीच अपेक्षा आहे.
शासनाच्या विरोधात नाराजी आहे काहीतरी? बरं.
आमची पूर्ण सगळी मान्य हे अं, अंमलबजावणी करावं एवढंच बोलतो.
अंमल
ते घ्या थोडंसं. ते घ्या ना. तिकडचं व्हिज्युअल घ्या.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.